शिक्षणाचा हक्क दिल्यानंतर एक व्यक्ती कलेक्टर झाला आणि तो बाबासाहेबांकडे आला आणि बाबासाहेबांना त्यांनी म्हटलं की बाबासाहेब, मी तुमच्यासाठी काय करू शकतो? तर बाबासाहेब त्यांना म्हणाले की तू ज्या गावातून आला आहेस, ज्या वाड्यातून आला आहेस, ज्या तांड्यातून आला आहेस, तिथे तू कलेक्टर झाल्यानंतर महिन्यातून म्हण, हप्त्यातून म्हण, एक चक्कर मारून ये. त्या अधिकाऱ्याला बाबासाहेब असं का म्हणतात हे कळलं नाही. बाबासाहेब त्यांना म्हणाले की मी जे सांगितलं ते तू कर. न राहून त्यांनी बाबासाहेबांना विचारलं तर बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की जेव्हा तू तुझ्या गावामध्ये, तुझ्या तांड्यामध्ये जाशील तेव्हा तुला आदर्श मानणारे तुझ्याकडे पाहून माझा समाज शिकेल आणि आज माझ्या समाजातून एक कलेक्टर झाला आहे, असे शेकडो कलेक्टर माझ्या समाजातून निर्माण होतील, म्हणून तू आपल्या गावामध्ये जा. आणि याच कारणासाठी आम्ही आपल्या मंचावर अधिकाऱ्यांना आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळावी. अधिकाऱ्यांना आपल्या अधिकाऱ्यांना काम करताना एक घटनात्मक चौकटीत राहून काम करावं लागतं. त्यांना समाज दूषणही देतो कधी काम झालं नाही तर, पण त्यांच्यासारखं होणं हे आपल्या समाजाने शिकलं पाहिजे. असेच एक अधिकारी ज्यांचा प्रवास आमच्या पोस्टल कर्मचाऱ्यांसाठी आदर्शवत आहे, एक छोट्या पदापासून सुरू करून त्यांनी एक गॅझेटेड ऑफिसर पर्यंत ज्यांनी मजल मारली आहे आणि आता डाक विभागातून ते निवृत्त झालेले आहेत, असे माननीय महेंद्र गजभिये सर उपस्थितांना संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय महेंद्र गजभिये सर यांचं स्वागत करा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोर कांबळे, मंचावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रांनो, आपणा सर्वांना माझा सप्रेम जय भीम. या डाक विभागात आल्यापासून तर निवृत्त होईपर्यंत ज्या चौकटीत तुम्हाला काम करावं लागतं आणि ते काम करताना तुम्हाला कुठेतरी असं वाटतं की आपण आपले लोक जी आहेत, आमच्या बहुजन समाजातील लोक आहेत, त्यांच्याशी आपण अन्याय तर करत नाही ना. आणि कधीतरी अशी जाणीव होते की नाही, आपण जे समाजासाठी करतो आहे नियमाच्या चौकटीत राहून ते साधारणतः पूर्ण होत नाही. आणि जर मला मी केव्हा तरी असं बोललेलो होतो की जर मला तुम्ही नोकरीत असताना जर विचारलं असतं की मिस्टर गजभिये, तुम्ही तुमच्या समाजासाठी काय केलं, तर मी म्हटलं असतं शून्य.
परंतु जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळते तेव्हा तेव्हा तुम्हाला काहीतरी करून दाखवावं लागतं. आणि एका कुठल्या तरी अशा सभेत किंवा भाषणात मी एक मी जेव्हा डायरेक्टर हेडक्वार्टर कर्नाटकाला होतो तेव्हाचा जो एक विषय होता की एस टी एस टीला एस सी एस टी सिनियर्सना डावलून ज्युनियर ओसींना जेव्हा प्रमोशन दिलं गेलं होतं आणि त्या डी पी सीचा मी जेव्हा चेअरमन होतो आणि बाकीच्या तीन सदस्यांनी चा जो वाद झाला होता आणि शेवटी या लोकांनी, आता मी निवृत्त झालो त्याच्यामुळे बोलायला हरकत नाही, तर म्हणजे मी जे बोलतो आहे, इव्हन चेअरमन जे बोलतो आहे ते सुद्धा तुम्हाला मान्य नसेल, तर त्यांनी माझं म्हणणं जे आहे ते मिनिस्ट्रीला पाठवलं आणि त्यावेळेस मिनिस्ट्रीने इतकी प्रॉम्प्ट ॲक्शन घेतली होती की मला आठवतं की सातव्या आणि आठव्या दिवशी मी जे म्हटलं होतं तोच नियम तिकडनं आला आणि त्याच्यानंतर जे काही राहिलेले जे लोक होते, जे S C S T senior होते, परंतु ज्युनियर्स ओसींना त्यांनी प्रमोशन दिलं होतं या बेसिसवर की एस सी एस टी करता इथे जागा ज्या आहेत त्या नाही, त्यांच्याकरता रिझर्वेशनच्या पोस्ट नाहीत आणि तो जो नियम आहे तो मी कोडून काढलेला होता. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला अशी संधी मिळते तेव्हा तेव्हा आपण हे करायला पाहिजे. आजचा जो विषय आहे, All India S C S T Postal Employees Welfare Association Nagpur City Branch यांनी त्यांचं द्विवार्षिक अधिवेशन इथे ठेवलेलं आहे आणि त्याची एक औचित्य साधून बिरसा मुंडा आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जी जयंती आहे त्याचं एक निमित्त साधून त्यांनी एक हा एक संयुक्त कार्यक्रम ठेवलेला आहे. आत्ताच आपण डॉक्टर डांगे मॅडमला आपण ऐकलं आणि आंबेडकर थॉट्स हा साधारणतः माझा एक आवडता विषय आहे आणि आंबेडकर थॉट्सचं नॉलेज ज्याला आहे आणि विशेषतः त्या विषयामधले प्राध्यापक जे आहेत जे आपल्या विद्यार्थ्यांना शिकवतात आणि जेव्हा विद्यार्थ्यांना कोणीतरी शिकवतो तेव्हा त्यांना त्या विषयाचा स्वतःहून अभ्यास करून द्यावा लागतो. म्हणजे तुम्हाला विचार करावा लागतो की मला काय शिकवायचं आहे विद्यार्थ्यांना आणि मग त्याचा पुरेपूर अभ्यास जो आहे तो मला यायला पाहिजे. तर असे जेव्हा प्राध्यापक आपल्याला भेटतात आणि जेव्हा तेव्हा त्या लोकांना आपण ऐकतो तेव्हा एक नवीन काहीतरी ऐकायला मिळतं जे आपल्याला माहीत नसतं. मी जर बोलायला लागलो, मी जर बोलणं म्हटलं आता तर माझ्या डोक्यात जे काही आहे, जे मला माहिती आहे ते मी रिपीट करणार. परंतु आपण जेव्हा नवीन वक्त्यांना ऐकतो तेव्हा बरंच काही आपल्याला नवीन ऐकायला मिळतं. आणि आपल्याकडे अजून वक्ते आहेत, साधारणतः डॉक्टर किशोर मानकर सरांसारखे वक्ते आहेत, सिद्धार्थ गायकवाड साहेबांसारखे वक्ते आपल्याकडे अजून आहेत. म्हणून या गोष्टीचं भान ठेवून आणि असलेला वेळ या दोन गोष्टी विचारात घेऊन मी आपण दिलेले मला बोलण्याचा जो संधी दिली त्याचं मी एक इथेच थांबतो आणि आपणा सर्वांना परत सप्रेम जय भीम. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या मंचावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय Kishor Mankar sir, I F S, वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग हे उपस्थितांना संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय किशोर मानकर सर.
सर्वांना जय भीम. असा आवाज पाहिजे. सर्व महामानवांच्या स्मृतीस वंदन. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय किशोर कांबळे, आमचे मित्र सिद्धार्थ गायकवाड साहेब आणि डॉक्टर सरोज डांगे, रवींद्र तिरपुडे, अनिकेत पाटील आणि सर्व उपस्थित. विशेष नाव मी घे घेऊ इच्छितो जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत, गजघाटे मॅडम, गौतम मेश्राम, माधुरी कवाडे, किशोर कांबळे, ओंकार ढवळे, सारिका ढोबळे मॅडम आहेत, विजय वासनिक आणि प्रवीण नितनवरे. यांनी मेहनत नसती घेतली तर आपण हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आयोजित करू शकलो नसतो. आणि जेव्हा आपल्याला फक्त स्टेजवरचे लोक दिसतात, खाली बसलेले लोक दिसत नाही, त्यांची मेहनत दिसत नाही, तेव्हा या लोकांना धन्यवाद देणं मी माझं कर्तव्य समजतो. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की सोनाराकडून कानं टोचून घ्यावे. तर आज डांगे मॅडम हे आपल्या सोनार होते आणि त्यांनी फुले शाहू आंबेडकर, संविधान, धर्मनिरपेक्ष, सामाजिक न्याय याबद्दल आपल्याला संबोधित केलेलं आहे. त्यामुळे आणखी म्हणजे ज्यांना ट्रेनिंग नाही असा मी सोनार करू इच्छित नाही, जास्त बोलणार नाही. पण जी आजची परिस्थिती आहे, धर्मनिरपेक्ष या विषयावर मॅडमनी आपल्याला संबोधन केलेलं आहे. पण मागच्या आठवड्यापासून जे पाहतो आपण, त्यामुळे हा धर्मनिरपेक्ष संविधानातला जो मूलभूत बेसिक स्ट्रक्चर ज्याला म्हणतो आपण, त्याला मोठा तडा बसलेला आहे. काल एका मॉलमध्ये गेलो मी, त्या मॉलमध्ये गेल्यावर सर्व आपल्याला फ्रिस्किंग करतात, म्हणजे पाहतात काही तुम्ही बॉम्ब तर घेऊन नाही आले उडवायला. त्या माणसानं माझं फ्रिस्किंग केलं आणि तो आपण जनरली नमस्कार म्हणतो, कोणी welcome म्हणते, गुड मॉर्निंग म्हणतं, तर तो एक धार्मिक संबोधन घेऊन तो तिथं स्वागत करायला लागला.
काल परवा ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिक जाम होता, ते आपलं फ्लायओव्हर बंद होता आणि मी खालून चाललो. दोन बसेसचे पोरं ते एकमेकाला त्या धार्मिक संबोधन करून आरडाओरड करत होते. तर जे मुलं ज्यांनी गुड मॉर्निंग किंवा मॉडर्न काहीतरी म्हणायला पाहिजे ते असे उच्चार करतात. त्यामुळे हे प्रॅक्टिकल आणि जी स्थिती आहे ती मी सांगत आहे. आपण हे जे द्विवार्षिक संमेलन आयोजित केलेलं आहे आणि त्याच कार्यक्रमामध्ये बिरसा मुंडा आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची सुद्धा जयंती आपण साजरी करत आहोत. तर या दोन महापुरुषाबद्दलही आपले माझ्या पूर्वीचे वक्ते बोलून गेलेले आहेत. बिरसा मुंडाबद्दल त्यांनी फार मोठं चांगलं वक्तव्य केलेलं आहे. पण आजची जर परिस्थिती पाहिली आपण तर आदिवासी समाजामध्ये मी दोन अडीच वर्ष गडचिरोली सारख्या दुर्गम भागामध्ये काम केलेलं आहे आणि तिथली परिस्थिती आणि आपण जे काही संविधानिक आदिवासींना हक्क मिळालेले आहे त्याचं जर कंपॅरिझन पाहिलं आणि तिथली परिस्थिती पाहिली तर वाटते की बिरसा मुंडा किंवा हे संविधान आमच्या आदिवासी बांधवापर्यंत पोहोचलं नाही. अजूनही गडचिरोलीतले आदिवासी रस्ते नाही, लाईट नाही, टेलिफोन नाही आणि जेव्हा या आदिवासी बांधवांना दवाखान्यात न्यायचं काम पडते तेव्हा वेळूचे म्हणजे जे कावड म्हणतात किंवा वेळूची एक त्याला चादर वगैरे बांधून त्याच्यामध्ये त्यांना ने न्यावं लागते आणि एक गरोदर बाई ती दवाखान्यात पोहोचायच्याच अगोदर असंच त्यांना चार लोकांनी खाटेवर किंवा नेलं आणि तिचा मृत्यू झाला आणि मग तिचं डेड बॉडी त्याच तिरडीसारखं बांधून पोत्यामध्ये गुंडाळून त्यांना आणावं लागलं. तर याच्यामध्ये मी तर स्पष्टपणे सांगेल की जसं शेड्यूल कास्टमधले जे बाबासाहेबांचे अनुयायी म्हणा किंवा आपण जमलेले लोक आहोत, मला आनंद आहे की आमचे जाधव साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये एस सी सोबतच एस टीचे पण कर्मचारी आहेत, तर ती एक आनंदाची बाब आहे. जितकेही माझे आदिवासी बांधव किंवा एस टीचे कर्मचारी इथे उपस्थित असेल त्यांना मी सांगेल की फक्त आपलं घर न पाहता तुम्ही आमचे जे आदिवासी दुर्गम भागामध्ये आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा. याचं सांगणं हे की जसं बाबासाहेबांचे विचार अंगीकृत केलेल्या आंबेडकरी समाजाने त्यावरती शिकल्यानंतर काही आपल्या गावाकडे सुद्धा त्यांनी तिथले लोक आणले. म्हणजे आता मी जर तीस चाळीस वर्षापूर्वी मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या आपल्या कर्मचाऱ्याच्या, म्हणजे त्या मिलिंद महाविद्यालयामध्ये औरंगाबादच्या शिकून ऑफिसर झालेले, अधिकारी झालेले लोकांबद्दल जर बोललं तर तो एकदा त्या मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकायला गेलेला विद्यार्थी तिथे शिकत असतानाच तो आपल्या मग दहावी पास झालेल्या विद्यार्थ्याला सुद्धा अकरावी साठी तो आपल्या हॉस्टेलमध्ये बोलवून घेत होता. तसा प्रकार आमच्या आदिवासी बांधवाकडून घडला नाही. अजूनही मी सांगतो ते, आणि याच्यामध्ये जर कोणी असेल तर त्यांनी मला चॅलेंज करावं की बाबा मी आदिवासीच्या माझ्या समाजातील दहा विद्यार्थ्यांनी मी घडवलं असतील तर आनंद आहे, खूप चांगली गोष्ट आहे. सावित्रीबाई फुलेबद्दल जर बोलायचं असेल तर आपल्या सावित्रीबाई फुलेवर, महात्मा फुलेवर कित्येक पुस्तकं उपलब्ध आहे. पुस्तकं वाचणं तर आजकाल आपलं कठीण काम झालं मोबाईलच्या संस्कृतीमुळे. जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये येते तेवढंच आमचं ज्ञान आहे. पण तरी आणखी काही आमचे जे लोक आहेत ते काही प्रयत्न करतात आणि असाच प्रयत्न सत्यशोधक सिनेमा आत्ताच रिलीज झाला आहे. किती लोकांनी पा-, पाहिला? हातवर करा. एक दोन तीन चार वीस, वीसच्या वर नाही. ही एक शोकांतिका आहे ज्या फुले दाम्पत्यामुळे अस्पृश्यांना विहिरीत पाणी भरायला मिळालं, आमच्या महिलांना शिक्षणाला मिळालं, शिक्षण घ्यायला मिळालं, आम्ही अधिकारी झालो. तर त्या महिलांनी तरी कमीत कमी, महिलांनीच नाही सर्व पुरुषांनी सुद्धा पहा, तो सिनेमा इतका चांगला आहे, अजूनही लागलेला असेल. मी आणि माझी पत्नी सिनेमा पाहायला गेलो होतो मॉलमध्ये, आणि तो सिनेमा पाहताना कमीत कमी दोन तीन वेळा तरी माझ्या डोळ्यात अश्रू आले. आणि फक्त ते अश्रू येऊन मी थांबलो नाही. सिनेमा संपल्यानंतर मॅनेजरच्या ऑफिसमध्ये गेलो, त्याला सांगितलं की बाबा याची कॅपॅसिटी किती आहे आणि तू दीडशे रुपये माझ्याकडून तिकीट घेतलं, मी जर पूर्ण बुक केलं आहे तिकीट हॉल तर किती घेशील? तर त्याला घासाघीस करून मी शंभरवर आणलं, सात हजार पाचशे रुपयाचं पूर्ण तिकीट बुक केलं. आणि ज्या बचत गटाच्या महिला असतात, बचत गटामध्ये काम करणाऱ्या, मग ती कोणती जाती धर्माची असो, आमच्या इथे संगीता चव्हाण मॅडम आहेत, त्या बचत गट आणि त्यांनी एक कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन केली. म्हटलं मी तर येऊ शकत नाही, तुम्ही तिकीटं घ्या, त्यांच्याकडे तिकीटं घ्या आणि बायांना तुम्ही दाखवा. तसं प्रत्येकजण आपण एक स्पेशल शो असे ऑर्गनाईज करू शकलो असतो. फार काही पैसा लागत नाही याच्यामध्ये. मला जर दोन लाख रुपये महिन्याचा पगार मिळत असेल आणि मी सात हजार खर्च केला असं समाजासाठी, तर फार मी काही शेकी मारली नाही की काही काम केलं नाही. पण एक Pay back to society, मी जर मी जर बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर यांच्या संघर्षामुळे जर अधिकारी झालो असेल आणि पैसा कमवत असेल, म्हणजे सॅलरी मिळत असेल मला, तर त्यातला माझा पाच टक्के बाबासाहेबांनी सांगितलेला आहे. जरी मी पाच टक्के देत नसेल तर दोन टक्के तीन टक्के जरी आपण समाजासाठी देत असू तर ही फार मोठी उपलब्धी आहे. एक आणखी मला या तुमच्या सभेला येऊन एक आनंद आहे की ही माझी दुसरी वेळ आहे. मागच्या वेळेसही मी आलो होतो आणि खूप आनंद आहे. आणि इथे उपस्थित जो हॉल हा भरगच्च भरलेला आहे आणि याच्यामध्ये जितके पुरुष आहेत तर काही प्रमाणात थर्टी पर्सेंट किंवा ट्वेंटी फाय पर्सेंट महिलासुद्धा आहे, याचा मला अभिन अभिमान आहे आणि आनंद वाटत आहे. दुसरी एक गोष्ट आहे की काल परवाच मी एका विहारामध्ये मला बोलवलं होतं, आजची सामाजिक स्थिती आणि बौद्ध समाजाची भूमिका या विषयावर बोलायला. तिथे पाहतो तर नाईन्टी नाईन टक्के म्हातारे लोक होते, सिक्स्टी फाईव्ह प्लस सेवन्टी वर्ष. पण इथे मला अनुभवाचा होश आणि जवानीचा जोश असलेले लोक दिसत आहे. यासाठी तुम्हाला सर्व ही संघटना अभिनंदनास पात्र आहे. आणि शिका संघटित व्हा संघर्ष करा या मंत्राचा उपयोग या All India Postal S C S T Employees असोसिएशननी केलेला आहे असं मला अभिमानानं सांगावं वाटते. आपल्या आजची जी परिस्थिती आहे आणि मागच्या सत्तर वर्षाचा जर आपण फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा इतिहास पाहिला, म्हणजे संविधान लागू झाल्यानंतरचा, तर तो मिक्स टाईप वाटतो मला की बरेच लोक बेनिफिशरी ऑफ रिझर्वेशन, एक बी ओ आर टर्म आम्ही कॉईन केली आहे काही अधिकाऱ्यांनी, beneficiary of reservation B O R. तर काही लोकांनी सामाजिक भान ठेवून Pay Back to Society अंगीकारली आहे, पण बरेच लोक समाजामध्ये येण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहतात. मी समाजामध्ये आलो, सोशल मीडियामध्ये माझे फोटो गेले, मग इतर माझ्या डिपार्टमेंटचे लोक काय म्हणतील याचा ते विचार करतात. पण या संघटनेमध्ये येऊन मला आनंद होतो आहे की मोठ्या प्रमाणात इथे आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आपण उपस्थित झालेला आहोत. आणि एक थोडंसं मला सांग सांगावं वाटतं की आपण आपल्या विभागाच्या S C S T welfare association करतो तर ते काही प्रमाणात का असेना आपण कम्फर्ट झोनमध्ये राहतो की आपल्या आपण एकसारखं काम करतो किंवा आणि अशा संघटना या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहे. तर इथे आज कमीत कमी चार तरी डिपार्टमेंटचे लोक आहे, युनिव्हर्सिटीच्या मॅडम आहे, मी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आहे, पोस्टल डिपार्टमेंटचे आहे, आणखी काही लोक असतील. आणि या सिव्हिल लाईन्समध्ये कमीत कमी पन्नास साठ तरी शासकीय ऑफिसेस आहे. लंचमध्ये आपल्याला एक तास मिळतो. आपण का या या संघटनेचे, विविध संघटनेचे पदाधिकारी सोबत डबा खाऊ शकतो, चहा पिऊ शकतो आणि विचाराची देवाणघेवाण करू शकतो. आपण आयलंडमध्ये काम करत आहोत. आपण या संघटनेचं फेडरेशन बनवलेलं नाही मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये संविधानिक मूल्य याचा ऱ्हास होतो. तर आज आपल्याला विचार करायचा आहे. आत्ताच येताना मी एका कारवर, मोठी कार होती, त्याच्यावर अफगाणिस्तान, पाकिस्तान वगैरे असलेला झेंडा दिसला आणि मी माझे ड्रायव्हर आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहे, आर्मी मॅन आहे, त्यांना विचारलं की बाबा हे शक्य आहे का? ते म्हणाले आपल्याकडे जितकी लोकसंख्या आहे त्यांनाच आपण अन्न वस्त्र निवारा देऊ शकलो नाही तर हे कसं काय शक्य? पण आपण जे सुज्ञ आहोत लोक, त्या सुज्ञ लोकांचा परिणाम कमी आहे जे रॅशनल विचार करणार आहे, आणि इतर लोक आहेत त्यांचा परिणाम जास्त इफेक्टिव्ह होत आहे. अंधश्रद्धा, संविधानामध्ये रॅशनॅलिटी प्रमोट करणं हा आपला मूलभूत कर्तव्य आहे. पण मागच्या काही दिवसामध्ये असा एक प्रकार घडला, गंगा नदी जिथून बर्फ वितळून खाली येते तिथे एका ब्लड कॅन्सर झालेल्या मुलाला सतत सात आठ मिनिट बुडवण्यात आलं आणि त्या त्याच्या आईला, कोणती काकू कोण होती, तिला असं वाटत होतं की त्याचा ब्लड कॅन्सर निघून जाईल आणि त्या चिलिंग टेम्परेचर, सब झिरो टेम्परेचरमध्ये जिथून बर्फाचं पाणी वितळून येते, झिरो टेम्परेचर राहते आणि त्याचं वाहता वाहता तीन चार डिग्री टेम्परेचर होत असेल, ती मृत्यू पडलेला त्याची डेड बॉडी ती बाई म्हणते की हा मुलगा माझा उठून उभा राहील, हिंदीमध्ये म्हणते ती, असा मैं दावा करती हूँ की ये कुछ क्षणों में उठ के खड़ा होगा. म्हणजे कुठे विज्ञान, कुठे श्रद्धा किंवा तुमची अंधश्रद्धा. रेतीचा दगड होतो आणि दगडाची रेती होते हे जिओलॉजी सांगते, है ना. सागरामध्ये खूप सारी रेती असते, त्याच्यावर प्रेशर पडलं की त्याचा सँडस्टोन बनतो आणि तोच दगड सँडस्टोन जर आपण क्रश केला तर त्याची परत रेती होती, हे विज्ञान सांगते. आणि आपला या रॅशनॅलिटीला फार मोठ्या प्रमाणात धक्का पोहोचत आहे. मी जास्त बोलत नाही, मला खूप आनंद झालेला आहे. या मोठ्या सभेमध्ये बोलवलं आहे. आपले गौतम मेश्राम आणि सचिन दोन तीनदा माझ्या ऑफिसमध्ये आले. मी सांगितलं की बाबा मी फार बिझी राहतो, कालच मी आठ नऊ वाजेपर्यंत माननीय मंत्री महोदयांच्या मीटिंगमध्ये होतो आणि असेच कामं असतात, कधी मिटिंग येते, पण तरी ते मला फोन करत राहिले, मेसेज करत राहिले, तर मी आलो. आणि विशेष म्हणजे आमचे मित्र जयराम जाधव साहेब, एक मला नेहमी विचार पडतो की आमच्या नेत्यांमध्ये हे नाव का राहतं जय राम. मग विचार करतो, मला जर नेता व्हायचा असेल तर मला काही <laughs> चान्स नाही आहे. कांशीराम, राम विलास, रामदास, रामनाथ कोविंद, आणखी आपले उदित राज, त्यांचं नाव ठेवलं रामराज.
रामराज रामराज.
तसं <laughs> भाग वेगळा आहे. तर आपण सर्व असे काम करू आणि आपल्या संघटनेच्या S C S T welfare सोबतच आपण आपल्या मागे राहिलेल्या समाजासाठी काय करू याचा विचार करायला पाहिजे.
ती एक जनरेशन होती, आता ती generation नाही आहे. आपल्या आपल्या जनरेशनच्या मुलाचं त्याचं.
म्हणजे Pay Back to Society हा जो बहुजन समाज आहे, या समाजातील प्रत्येकांनी या संविधानामुळे जे काही आपल्याला मिळालेलं आहे त्याचा उपयोग आपण समाजासाठी कसा करू आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना आपल्या कामामध्ये सुद्धा कोणतीही कुचराई होणार नाही याचं लक्ष द्या. तुम्ही जर कामामध्ये प्रॉम्प्ट असले तर तुम्ही तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही. आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं जर आपण ओळख ठेवली, सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, एकत्र आलो तर कामं सहज होतात. गजघाटे मॅडमकडे मी गेलो, माझ्या मुलीचं आधार कार्ड अपडेट करायचं होतं, त्यांना सांगितलं, लगेच झालं काम. तर असे अनेक कामं आपण एकमेकाला सहाय्य करू शकतो. परत मी जास्त वेळ न घेता माझं लांबलेलं भाषण इथे संपतो आणि मला बोलवलं याबद्दल आयोजकाचा मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. सामाजिक जाण असणारे अधिकारी किशोर मानकर सर यांना आपण ऐकलं. असं म्हणतात की एक चित्र हे हजार शब्दांचं काम करतं, तर एक मूवी शंभर पुस्तकांचं तरी काम करत असेलच. त्याच्यामुळे ज्यांनी सत्यशोधक अजूनही बघितला नाही त्यांनी तो जरूर बघावा. आणि एक चांगला मंत्र सरांनी दिला आहे की समविचारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. धन्यवाद सर.